आणि ऍक्च्युली परवा रिझल्ट आला तेव्हा मी ऍक्च्युली आमची बकरी कातरायला चालू होती आमच्या मावशींच्या धीराची. सो तिथेच होतो, बकरी कातरायला खाण्यातच होतो. सो युजली upsc पाच वाजता रिझल्ट डिक्लेअर करते आणि अडीच वाजता रिझल्ट आला. आणि ऍक्च्युली योगायोग असा की माझ्या मित्र निशांत देशमुखच्या माझ्या मित्रानं मला फोन करून अडीच वाजता सांगितलं की भाई तुझा पाचशे एकावन्नवर रँक आला. मग अं, ती मुवमेंट अशी होती की यार की म्हणजे अं, लहानपणापासून upsc करायचं जे स्वप्न होतं की यार की काहीतरी चांगला प्रशासकीय अधिकारी बनायचं आहे. सो ते एकदम सत्यात उतरल्यानंतर थोडा वेळ जरा तर आनंद अश्रू येतच होते. पण मग अं, ते एक अं, एक सिच्युएशन की एक मोठा माणूस झाल्याची जाणीव आपल्याला ते ऍक्च्युली पटतच नाही एक काही वेळासाठी तर ते एक पटत नाही. पण नंतर मग खूप जास्त फोन यायला लागल्यानंतर मग रिअलाइज होऊ लागले की इतके फोन तर कधी आलेच नव्हते. <laughs> आणि आता हा कंटिन्युअसली तिसरा दिवस आहे की ऍक्च्युली माझ्या फोनमध्ये चार्जिंग कधी संपायचं नाही, तर मला आता दोनदा तीनदा चार्जिंग करावं लागतंय. आणि आलेल्या मिस कॉलला पण मला ऍक्च्युली परत कॉल करायला वेळ मिळत नाही. त्याबद्दल मी ऍक्च्युली त्यांची पण माफी मागतोय, पण आता काय समजत नाही, मी पण काय करू मलाच काही कळत नाही. सो एकदम म्हणजे अतिशय चांगलं पण वाटतंय ऍक्च्युली.
Download ShareChat.